हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. हे बघा, मी सकाळीच उठले नाही. बघा आमचे नाणे आज बघा किती लवकरच स्वयंपाकाला लागले. इकडच्या चुलीवरती भाकरी आणि इकडे कालवण. आणि आमची चिंगी बघा कशी कोपऱ्यात बसली. रात्रभर जस काय जागे राहते, आता झोपा काढे ती. बघा टेक्नॉलॉजी या.
कलकी दे.
<laughs> आधीची कशी बोलातली होती मग.
तशाच उन्हातल्या दोन.
हे निघानीच.
खिचडीचे बर का, हे खिचडीत घालशील.
दुसरी गेलवली तो कलती. ॲम्ब्युलन्सचा आवाज आला तर लगेच बया बया करती बया. बाकर जळ.
कुठं गेली एवढ्या सकाळी? कुठं काय झालं?
काय न कुठं काय झालं.
नाही ना.
आहे ना.
नाही, बघा काय म्हणते, सकाळ सकाळी जेवाय दिलंय ना, कशी पावर करते दादानं.
मग तरी म्हणता उरकत नाही. किती वाजले तो का? 8 वाजता जेवाय दिले. कोणी जेवायत आहे का 8 वाजता <laughs> एवढ्या लवकर?
आज दिले म्हणून लय नावाला झालं हा.
हा, आज दिले. रोजच जेवत आता ना आज दिले.
<laughs> रोज नाही, आजच जेवत आहेत 8 वाजता एवढ्या.
हा.
रोज अवतार जायची म्हणून नात करती काय अवतार जायची हा.
हा. नात नात करते का?
बघ लाईट आली सत्ते. <laughs>
ते पीठ ठेवू त्या डब्यामध्ये.
भाकर हा ये.
काय भावाची पोरत मोकार राहत ती.
परत खिचडी.
एका कालवण मला इकडं आणि हे भाऊला आहे रताळी
खिचडी.
खिचडी केली वाली. अजून भात राहिला ते चमचा तापल बघ.
आता तांदूळ नेसून भात घाली ते.
जाऊ घरात.
कधी?
हो का, काळा चालला आता घरी जेवायला. <laughs> कसा हसत चाललाय. आता आपल्याला ह्या शेळ्यांकडे थांबायचंय. आज शेवटचा दिवस आहे. सकाळी सकाळी लावलंय शेळ्यांकडे. आज काय पळू शकत नाही कारण त्यांचं पोट भरत आलंय, बराच वेळ झाला सोडला. आज काय पाय नाही दुखायचं. निघ रे मागे. बघा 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 किती वर पाय केलं पार. तर आता आपण याला मारू बरं का. त्याच्या पायाच्या इथं मारल्यावर देतो बघा कशा रिॲक्शन देतोय. मारायच्या आधीच रिॲक्शन.
बघा, हा हा. त्याला पहिला राग यायचं बरं का मारल्यावरती, पण म्हणलं आता मारून बघा येतोय का नाही येतोय राग. तो बघा चरायला जात नाही. मी वरती येतो, तो बी वरती. बघा हात केला तरी तो कसा करतोय. अशी अशी देईन, तू नाही दे सकता. दिला ना मग बघ पकी फटकावेल. <laughs> नेक तिकडे, इकडे चाललाय.